नमस्कार मित्रांनो, Marathi Guru या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी किंवा लाडका भाऊ योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे याची संपूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि चॅनलवर पहिल्यांदा आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीची नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी किंवा लाडका भाऊ योजनेसाठी अर्ज करण्यासाठी rojgar.mahaswayam.gov.in या वेबसाईटवर यायचं. याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. सिम्पली तुम्ही तिथून क्लिक केल्यानंतर या पेजवरती याल. या वेबसाईटवर आल्यानंतर या योजनेची डिटेल बघण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर या योजनेची संपूर्ण डिटेल दिसेल. इथे योजनेची उद्दिष्ट दिलेली आहेत, योजनेची वैशिष्ट्य दिलेली आहेत आणि या योजनेसाठी कोणते उमेदवार अर्ज करू शकतात किंवा कोणते उमेदवार पात्र आहेत ती पात्रता इथं दिलेली आहे. 12वी पास विद्यार्थ्यांना 6,000 रुपये, ITI किंवा पदविका विद्यार्थ्यांना 8,000 रुपये, पदवी किंवा पदव्युत्तर विद्यार्थ्यांना 10,000 रुपये दिले जाणार आहेत. तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला एकदा व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे, त्यानंतरच तुम्हाला योजनेसाठी अर्ज करायचा आहे. योजनेचा अर्ज करण्यासाठी आधी इथे रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी नोंदणी ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नोंदणी ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर नवीन नोकरदार किंवा तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी पहिलं नाव किंवा स्वतःचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर आडनाव किंवा लास्ट नेम टाकायचं आहे आणि मिडल नेम टाकायचं आहे. जर तुमच्या आधार कार्डवर आडनाव असेल तर या ऑप्शनवरती टिक करायचं आहे. तसेच तुमच्या आधार कार्डवर मिडल नेम असेल तर या बॉक्सवरती टिक करायचं आहे आणि इथे तुमची जन्मतारीख सिलेक्ट करायची आहे. जन्मतारीख सिलेक्ट करताना आधी डे सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर मंथ सिलेक्ट करायचं आहे आणि वर्ष सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर लिंग किंवा जेंडर सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट जेंडरवरती क्लिक केल्यानंतर मेल, फिमेल, अदर जे असेल ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि हा कॅप्चा कोड इथं एंटर करून नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो OTP इथे एंटर करायचा आहे आणि कन्फर्म ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. OTP टाकून कन्फर्म केल्यानंतर तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन फिल करायची आहे. पर्सनल इन्फॉर्मेशनमध्ये तुमचं first name, middle name, last name automatically आलेलं आहे. त्यानंतर तुमच्या आईचं नाव टाकायचं आहे. आईचं नाव टाकल्यानंतर जन्मतारीख, लिंग, देश, राज्य ऑटोमॅटिकली आलेलं आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, तालुका सिलेक्ट करायचा आहे, गाव सिलेक्ट करायचं आहे, तुमची मातृभाषा कोणती ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि तुमचा संपूर्ण ॲड्रेस या बॉक्समध्ये फिल करायचा आहे. पिनकोड टाकायचा आहे. राष्ट्रीयत्वमध्ये इंडियन ऑटोमॅटिकली सिलेक्ट आहे. तुमचा धर्म कोणता आहे तो धर्म सिलेक्ट करून घ्यायचा आहे. वैवाहिक स्थिती काय आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट वैवाहिक स्थितीवरती क्लिक केल्यानंतर मॅरिड, अनमॅरिड जे असेल ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे.
त्यानंतर कास्ट किंवा जात प्रवर्ग सिलेक्ट करायची. सिलेक्ट कास्टवरती क्लिक केल्यानंतर तुमची जी कास्ट असेल ती कास्ट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इथं सर्व कास्ट दिलेले आहेत, तर तुमची जी कॅटेगरी असेल किंवा तुमची जी जात असेल ती जात सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर उपजात किंवा पोटजात सिलेक्ट करण्याची गरज नाही, हे ऑप्शनल आहे. स्वयंरोजगार करण्यास तुम्ही इच्छुक आहात का? जर तुम्ही स्वयंरोजगार करण्यास इच्छुक असतील तर होय ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इच्छुक नसतील तर नाही ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची क्वालिफिकेशन किंवा तुमची शैक्षणिक माहिती फिल करायची आहे. शैक्षणिक अर्थामध्ये तुमचे शिक्षण काय झालेलं आहे ते सिलेक्ट करून घ्यायचे आहे. सिलेक्ट शैक्षणिक अर्थावरती क्लिक केल्यानंतर 10वीच्या खालील शिक्षण झालेलं असेल, 10वी, 12वी, डिप्लोमा, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, तर तुमचे जे शिक्षण झालेलं असेल ते शिक्षण सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर स्ट्रीम किंवा प्रवाह सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट स्ट्रीमवरती क्लिक केल्यानंतर आर्ट झालेलं आहे किंवा कॉमर्स झालेलं आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचे शिक्षण सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट शिक्षणवरती क्लिक केल्यानंतर तुमचे शिक्षण कशात झालेलं आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. विषय कोणता होता तो विषय सिलेक्ट करून घ्यायचा आहे. हे ऑप्शनल आहे, इथं नाही पण सिलेक्ट केलं तरी चालेल. त्यानंतर पात्रताची स्थिती काय आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जर तुमचं ग्रॅज्युएशन किंवा तुमचे शिक्षण कंप्लीट झालेलं असेल तर कंप्लीट सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि ॲपेरिंग असेल किंवा तुम्ही आता शिकत असतील तर पर्सेसिंग सिलेक्ट करून घ्यायचं आहे. स्कोरिंग प्रकार सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट स्कोरिंग प्रकारवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या वेळेस पर्सेंटेज होते किंवा ग्रेड होते ते तुमच्या मार्कशीटवर बघून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचे शिक्षण कोणत्या वर्षी कंप्लीट केलं ते उत्तीर्ण वर्ष इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. टक्केवारी किती होती ती टक्के टाकून घ्यायचं आहे. माध्यम सिलेक्ट करायचं आहे, हे ऑप्शनल आहे, इथं नाही पण सिलेक्ट केलं तरी चालेल. त्यानंतर संस्था किंवा कॉलेज सिलेक्ट करायची, हेही ऑप्शनल आहे, इथं नाही पण सिलेक्ट केलं तरी चालेल. त्यानंतर बोर्ड किंवा विद्यापीठ सिलेक्ट करायचं आहे, हेही ऑप्शनल आहे, इथं नाही पण सिलेक्ट केलं तरी चालेल. त्यानंतर संपर्काची माहिती फिल करायची आहे. संपर्काच्या माहितीमध्ये तुमचा मोबाईल नंबर ऑटोमॅटिकली आलेला आहे. जर तुम्हाला अल्टरनेट मोबाईल नंबर टाकायचा असेल तर अल्टरनेट मोबाईल नंबर टाकू शकतात. ईमेल ID टाकायची असेल तर ईमेल ID टाकू शकतात. हे ऑप्शनल आहे, इथं नाही पण फिल केलं तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे. पासवर्डमध्ये तुमचं नाव टाकायचं आहे, @ टाकायचं आहे, 123 अशा पद्धतीने एक स्ट्रॉंग पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे. पासवर्ड तयार केल्यानंतर तुमचा पासवर्ड कन्फर्म करायचा आहे आणि खाते तयार करा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. खाते तयार करा ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकतात की आपलं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुली झालेलं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर तुमची रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड सेंड केला जाईल. त्यानंतर ओके ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके केल्यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी तुमचा आधार नंबर किंवा रजिस्ट्रेशन ID टाकायची. आता तुम्ही जो पासवर्ड क्रिएट केला तो पासवर्ड टाकायचा आहे आणि लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर तुमची प्रोफाईल किंवा तुमचं अकाउंट ओपन होईल. त्यानंतर संपादित करा किंवा प्रोफाईल अपडेट करा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. संपादित करा ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर जर तुम्हाला तुमच्या वैयक्तिक माहितीत बदल करायचा असेल तर इथं तुम्ही तुमच्या वैयक्तिक माहितीत बदल करू शकता. त्यानंतर सुधारणा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर तुमची शैक्षणिक माहिती ॲड करायची. यापूर्वी आपण एक शैक्षणिक माहिती ॲड केलेली आहे. जर तुम्हाला या माहितीत बदल करायचा असेल तर एडिट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या शैक्षणिक माहितीमध्ये बदल करू शकतात आणि जर तुम्हाला ही माहिती डिलीट करायची असेल तर डिलीट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमची शैक्षणिक माहिती डिलीट करू शकतात. जर तुम्हाला अजून तुमची शैक्षणिक माहिती ॲड करायची असेल तर ही संपूर्ण डिटेल फिल करून जोडा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जोडा ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमची शैक्षणिक माहिती इथे सक्सेसफुली ॲड होऊन जाईल. त्यानंतर तुमच्याकडे एखादं स्किल असेल किंवा कोर्स केलेला असेल तर त्याच कोर्सची डिटेल फिल करायची. इथे तुम्हाला कोर्सचं नाव सिलेक्ट करायचं आहे. टॅली वगैरे झालेला असेल तर असा कोर्स सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर किती वर्षाचा अनुभव ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. संस्था किंवा मंडळाचं नाव सिलेक्ट करायचे आहे. प्रशिक्षणाचा कार्यक्रम सिलेक्ट करायचा आहे. प्रशिक्षणाची स्थिती सिलेक्ट करायची. कोणत्या वर्षी उत्तीर्ण झाला ते वर्ष सिलेक्ट करून घ्यायचं आहे. गुण किंवा प्रतवारी सिलेक्ट करायचं आहे. किती गुण मिळाले ते टाकायचं आहे आणि उत्तीर्ण वर्ष सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ॲड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर तुमचा दुसरा कुठला कोर्स केलेला असेल तर तो कोर्सही तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमचे स्किल किंवा कोर्स ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर पात्रता चाचणी तपशील फिल करायचा आहे. इथं तुमचं नेट सेट जे झालेलं असेल ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर कोणत्या विषयात झालेलं आहे तो विषय सिलेक्ट करून घ्यायचा आहे. गुण किंवा प्रतवारी सिलेक्ट करायची, किती गुण मिळाले ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि उत्तीर्ण वर्ष सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ॲड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमची संपूर्ण शैक्षणिक माहिती ॲड करून सुधारणा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही अतिरिक्त अभ्यासक्रम कंप्लीट केलेला असेल तर तो अभ्यासक्रम इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे किंवा तुमचं कौशल्य सिलेक्ट करून सुधारणा करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कामाचा अनुभव असेल किंवा कुठं जॉब केलेला असेल तर त्याची डिटेल फिल करायची आहे. कामाचा अनुभव फिल करण्यासाठी इथे तुम्हाला कामाचा अनुभव या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि संपूर्ण डिटेल फिल करायची आहे. इथे तुम्हाला अनुभव फिल करायचा आहे. किती वर्षाचा किंवा महिन्याचा अनुभव आहे ते तुम्हाला वर्ष महिना टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या कामाचा अनुभव ॲड करायचा आहे. तुम्ही जिथं कामाला किंवा जॉबला होते त्या ठिकाणी तुम्हाला कुठलं पद किंवा हुद्दा होता ते टाकून घ्यायचं आहे आणि इथे संस्थेचं नाव आणि पत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही आता जॉबला आहेत किंवा मागे जॉबला होते ते इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं स्थान सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही कुठल्या जिल्ह्यात कामाला आहे त्याचं स्थान इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. कुठल्या तारखेपासून कुठल्या तारखेपर्यंत जॉबला होती ती तारीख सिलेक्ट करून घ्यायची. इथं क्षेत्र सिलेक्ट करायचं आहे. उद्योगाचे क्षेत्र सिलेक्ट करायचं आहे. अनुभवाचा प्रकार सिलेक्ट करायचा आहे. वार्षिक वेतन किती होते ते इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही जिथं जॉबला होते त्या ठिकाणी काय काम करत होते त्याची डिटेल तुम्हाला इथं फिल करायची आहे. त्यानंतर जोडा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जोडा ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या कामाचा अनुभव इथं सक्सेसफुली ॲड होऊन जाईल. जर तुम्हाला अजून तुमच्या कामाचा अनुभव ॲड करायचा असेल तर अजून तुम्ही तुमच्या कामाचा अनुभव ॲड करू शकतात. कामाचा अनुभव ॲड केल्यानंतर सुधारणा करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कामाचा अनुभव ॲड केल्यानंतर इतर तपशील फिल करायचा आहे.
इतर तपशीलमध्ये तुमचं जॉबचं लोकेशन सिलेक्ट करायचं आहे. तुम्हाला कुठल्या लोकेशनला जॉब पाहिजे तो जिल्हा इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला ज्या लोकेशनला जॉब पाहिजे असेल ते लोकेशन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. लोकेशन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला कुठल्या भाषेचे ज्ञान आहे ते भाषेचे ज्ञान सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मराठी भाषा वाचता लिहिता बोलता येत असेल तर या तिघ ऑप्शनवरती टिक करायचं आहे. त्यानंतर ही भाषा तुम्हाला चांगली येत असेल तर पहिलं ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मध्यम येत असेल तर दुसरं ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि मराठी भाषा जास्त येत नसेल तर तिसरं ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर इथे तुमच्या पद्धतीने तुम्हाला हा ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचा आहे. हिंदी भाषा वाचता लिहिता बोलता येत असेल तर या तिघ ऑप्शनवरती टिक करायचं आहे. भाषा कशी येते ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इंग्लिश भाषा वाचता लिहिता बोलता येत असेल तर या तिघ ऑप्शनवरती टिक करायचं आहे. इंग्लिश भाषा कशी येते ते इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर कापड गिरणी कामगार किंवा अवलंबित आहात का? जर तुम्ही कापड गिरणी कामगार किंवा अवलंबित असतील तर होय ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपण दारिद्र्य रेषेखालील आहात का? जर तुमच्याकडे दारिद्र्य रेषेखालील कार्ड असेल तर होय ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि नसेल तर नाही ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रकल्पग्रस्त आहात का? प्रकल्पग्रस्त असतील तर होय ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि नसतील तर नाही ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. भूकंपग्रस्त आहात का? भूकंपग्रस्त असतील तर होय ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि नसतील तर नाही ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपण महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का? जर तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असतील तर होय ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि नसतील तर नाही ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर शारीरिक विशेषता फिल करायची. शारीरिक विशेषतामध्ये तुम्ही अपंग आहात का? जर अपंग असतील तर होय ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि अपंग नसतील तर नाही ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमची पार्श्वभूमी सिलेक्ट करायची. अंशकालीन उमेदवार आहात का? तर इथं नो ऑटोमॅटिकली सिलेक्ट आहे. त्यानंतर माजी सैनिक आहात का? जर माजी सैनिक असतील तर होय ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि माजी सैनिक नसतील तर नाही ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. खेळाडू आहात का? जर खेळाडू असतील तर होय ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि खेळाडू नसतील तर नाही ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची बँकेची डिटेल फिल करायची आहे. बँक डिटेलमध्ये आधी तुमच्या बँकेचं नाव टाकायचं आहे, IFSC code टाकायचा आहे, अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि ब्रांच कोड टाकायचा आहे. त्यानंतर सुधारणा करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सुधारणा करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपली प्रोफाईल ही सक्सेसफुली कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे. फोटो तुम्हाला JPEG, JPG किंवा PNG फॉर्मॅटमध्ये 2 MBच्या आतमध्ये फोटो अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड करण्यासाठी अपलोड प्रोफाईल फोटो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला तुमचा फोटो सिलेक्ट करून ओपन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओपन केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकतात आपला फोटो हा सक्सेसफुली अपलोड झालेला आहे. त्यानंतर ओके ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
ओके केल्यानंतर तुम्हाला रिझ्यूम किंवा बायोडाटा अपलोड करायचा आहे. रिझ्यूम तुम्हाला 5 MBच्या आतमध्ये PDF फाईलमध्ये अपलोड करायचा आहे. रिझ्यूम अपलोड करण्यासाठी ब्राउज ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला तुमच्या रिझ्यूम सिलेक्ट करून ओपन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओपन केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकतात की आपला रिझ्यूम ही सक्सेसफुली अपलोड झालेला आहे. त्यानंतर ओके ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके केल्यानंतर जर तुम्हाला तुमचा रिझ्यूम डिलीट करायचा असेल तर डिलीट ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचा रिझ्यूम डिलीट करू शकतात आणि दुसरा रिझ्यूम अपलोड करायचा असेल तर दुसरा रिझ्यूम अपलोड करू शकतात. तर अशा पद्धतीने तुमची संपूर्ण प्रोफाईल कंप्लीट करून घ्यायची. प्रोफाईल कंप्लीट केल्यानंतर जनरेट रिसिप्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जनरेट रिसिप्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीची रिसिप्ट ओपन होईल. तर तुम्हाला या रिसिप्टची प्रिंट काढून घ्यायची किंवा PDF फाईलमध्ये सेव्ह करून घ्यायची आहे. या रिसिप्टमध्ये तुमची संपूर्ण डिटेल दिलेली आहे. त्यानंतर ही रिसिप्ट फक्त एका वर्षासाठीच व्हॅलिड आहे. त्यानंतर तुम्हाला ही रिसिप्ट इथून रिन्युअल करावी लागेल. तर मित्रांनो, या योजनेचे पैसे जे बेरोजगार उमेदवार असतील किंवा विद्यार्थी असतील तर अशा विद्यार्थ्यांनी कंपनीमध्ये किंवा कारखान्यात अप्रेंटिसशिप करत असतील तर अशा विद्यार्थ्यांनाच या योजनेचे पैसे दिले जाणार आहेत. सदर अप्रेंटिसशिपचा कालावधी 6 महिन्याचा असेल व त्या कालावधीत उमेदवारांना दरमहा शासनामार्फत अप्रेंटिसशिप म्हणजेच विद्यावेतन दिलं जाईल. या योजनेअंतर्गत 10 लाख मुलांना 6 महिन्यांसाठी अप्रेंटिसशिप देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी किंवा लाडका भाऊ योजनेसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे. जर तुम्हाला रजिस्ट्रेशन करताना काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट करायची आहे आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रांमध्ये शेअर करायचा आहे.